काय?
बर्थडे वाजता माझा बर्थडे.
ओके.
तिचा बर्थडे बघा.
Everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. काय?
कसं काय दिसतंय?
दिसतंय.
हा हा, हे दरवाजा.
काय?
काय नाही. गेले कुठे सगळे? आले ना अजून?
समीर भाऊ गावी गेले आणि हे आता येतील कामावरून.
आमचे नमन बघायला गेले.
अच्छा, तरी बोलले कुठे चालले.
ते अजून का त्यांना पाडला?
Thank you.
ते मामाला पाडणार आहे वाटतं.
हे पण दोन दोन. Thank you. ए, तुला काय गिफ्ट पाहिजे सांग. गेल्या वर्षी तू घेतलं नव्हतंस. काय पाहिजे? तुझ्या आवडीचंच घेऊ आपण. काय पाहिजे सांग. तुला पाहिजे ते सांग, ते देईन. काय पाहिजे? खेळणी पाहिजे की काय पाहिजे? कुठली खेळणी पाहिजे? भांडी?
अहो, मी येईपर्यंत तुम्ही केक कापला.
मी तुला दाखवते ह्याला ऑनलाईन, मग आपण तशी मागवू. हां, ठीक आहे, नंतर ये. बाय. कधी पण ये, आता झालं तुझं वाटून ये. हां, चल.
अरे पण नाही, मी येत. आली ती आली बाहेर, म्हणजे झाला माझा बर्थडे.
सो आज आता माहीचा बड्डे आणि मस्त तिचा बड्डे झालेला आहे आणि ती ती डिश आणून दिली आहे, प्लेट. आणि लास्ट टाईम, लास्ट इयरला मी तिला विचारलेलं तुला काय गिफ्ट पाहिजे, तेव्हा ती बोललेली की काय नको आहे, काय नको आहे, काय नको आहे. मग आता मी जसं भक्तीला तिला विचारून मी गिफ्ट दिलेलं की काय पाहिजे, तसंच आता माहीला पण विचारलं आहे काय पाहिजे. तिचं आहे की खेळणी पाहिजे, तर मग आता तिला मी दाखवेन खेळणी आणि मग तिच्या आवडीचेच ऑर्डर करेन काय पाहिजे ते. सो त्यांना त्यांच्या आवडीचंच विचारून मी देते. असं काय पण घेऊन पहिला मी असं करायची की मला काय आवडेल ते घेऊन यायचे, पण आता त्या थोड्या मोठ्या झाल्या तर त्यांना काय पाहिजे असेल ते मी घेऊन देते. भडक भडक.
एवढा टाइम का लावलास?
तुला राग आणून द्यायला.
हां.
हां, कसा भडकल्यावरती कसा दिसतोस ते दाखवायला. भडक भडक ना, भडक.
अरे जाऊ दे ना.
भडक ना.
अरे.
भडक.
माशांना खायला घातलेला का?
सकाळी घालून गेलेलास ना?
नाही.
का मग सांगायचं तरी.
अरे विसरून विसरून म्हणजे सकाळी नाही, एकच टाइम घातला.
ठीक आहे, तुला आता जेवायला नाही देणार. कोणतरी आलं बघ.
बघू ना.
आणि ही हंतरुण का नाही टाकली गेली?
अरे विसरून जाऊ दे, विसरलो.
राहू दे बिहू दे नाही, नियम तोडायचे नाहीत.
घाई घाई.
समजलं? मग कसं वाटतंय उद्या तुझा बड्डे?
काय नाही वाटत मला.
मोठं झाल्यावर काय नाही वाटत ना बड्डे?
छोटं असताना पण काय नाही वाटत, कारण कधी सेलिब्रेशनच केलं नाही बड्डे, तर काय फरक पडतोय?
मी गावी होती पाचवीपर्यंत, तेव्हा माझे पप्पा गावाला यायचे केक घेऊन.
ठीक आहे.
ठीक आहे. जळतोयस का तू?
जळू कशाला?
जळतोयस, जळतोयस.
अरे तुझे पप्पा यायचे, आमचे पप्पा नाही यायचे ना. आमचे पप्पा आमचे सोबत कुठे होते?
तुमचे पप्पा तुमच्या सोबतच होते.
मुंबईला असायचे.
हां
हा.
हां, तेव्हा बाबा पण मुंबईला होते ना.
हा मग.
Happy birthday to you.
Thank you so much.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो.
Okay.
अजून गिफ्ट काय पाहिजे?
गिफ्ट काही नको.
पहिल्यांदा असं झालंय ना की बड्डे आलाय आणि गिफ्ट नाही घेतलंय.
नाही, तसं काही नाही, नो प्रॉब्लेम. गिफ्ट काही नको, बस झाला, तू आहेस ना गिफ्ट.
सो आता हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care, खुश राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर बघूया उद्या आम्ही बड्डे कसा सेलिब्रेट करतोय. तसा काय सच काहीच प्लॅन नाही आहे. सो बघूया काय काय होत आहे.